नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra या तुमच्या लोकप्रिय डिजिटल चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्रात अस्मानी संकट कोसळलेलं आहे. विदर्भ, Marathwada आणि त्यानंतर मराठवाड्यातला पावसाचा जोर वाढला आणि संकटही वाढलं. घरांची वाताहत झाली, शेती वाहून गेली, खरवडून गेली, शेतींचं अपरिमित नुकसान झालं आणि रब्बी पिकाला हा शेतकरी राजा कसा सामोरा जाईल याबाबत काहीच अंदाज वर्तवता येत नाही. मंत्र्यांचे दौरे झाले, सामाजिक संघटनांनी मदतीचा हात पुढे केला, पण हे अस्मानी संकट वारंवार मराठवाड्यामध्ये का उभं राहतं? कधी ओला दुष्काळ तर कधी नुसता दुष्काळ, मात्र होरपळून निघतो या राज्यातला शेतकरी, तो सातत्यानं संकटात सापडतो. माजी ज्येष्ठ सनदी अधिकारी महेश झगडे सर नुकताच मराठवाड्याचा दौरा करून आलेले आहेत. दौऱ्यात काय दिसलं काय नाही यापेक्षा राज्यामध्ये या महत्वाच्या भागामध्ये मराठवाड्यासारख्या वारंवार दुष्काळाची स्थिती का निर्माण होते? कधी तो कोरडा दुष्काळ असतो, ठणठणीत पिकं वाळून जातात, तर कधी तो ओला दुष्काळाच्या स्वरूपामध्ये आपल्याला हा सगळा अस्मानी संकट आपल्याला पुढे दिसता आहे. हे अत्यंत क्लायमेट चेंज म्हणा, वातावरणीय बदल म्हणा सर, नेमके हे असं वारंवार मराठवाड्यामध्ये का होतं किंवा राज्यामध्ये का होतं, यावर जास्त वेगानं राज्यस्तरीय म्हणजे प्रशासकीय पातळीवरती म्हणा, राज्यकर्त्यांच्या पातळीवरती म्हणा, सामाजिक संघटनेच्या पातळीवरती म्हणा, आपल्याला जास्त खोलात जाऊन त्याचं चिंतन करण्याची गरज आहे का? जर भविष्यात आपल्याला या शेतकरी आणि सामान्य माणसाला जर नीट आनंदात पाहायचं असेल तर.
म्हणून एक अतिशय महत्वाच्या विषयाला तुम्ही हात घातलेला आहे. खरं म्हणजे की नेहमीच येतो पावसाळा या चालीवरती, मग खरं म्हणजे की आता दरवर्षीचं हे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये विशेषतः एकतर दुष्काळ असतो, पाण्याचं दुर्भिक्ष असतं, किंवा मग तुमचे ओला दुष्काळ असतो, किंवा मग पिकाचे किंवा त्यांच्या धान्याचे जी किमती असते त्याचे भाव पडलेले असतात. ह्या दुष्ट चक्रामध्ये तो सापडलेला असतो. आणि देशामध्ये जर विचार केला तर अजूनही 55 ते 60% लोक शेती आणि किंवा डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली त्याच्यावर अवलंबून आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये 45 ते 50% लोक त्याच्यावरती अवलंबून आहेत, कारण आपल्याकडे बऱ्यापैकी आता शहरीकरण आणि तुमचे औद्योगिकरण झालं असल्यामुळे. पण मुख्य मुद्दा असा आहे की अद्यापही आपली जी अर्थव्यवस्था आहे की जी जास्तीत जास्त लोकसंख्या जी आहे ती शेतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे राज्याचं लक्ष, प्रशासनाचं लक्ष, शासनाचं लक्ष हे जास्तीत जास्त लोकसंख्या असलेल्या लोकांची आर्थिक स्थिती काय आहे त्याचं सुदृढीकरण कसं करता येईल आणि त्याच्यामध्ये हे ज्या प्रकारचे घटना वारंवार घडतात त्यावरती कायमस्वरूपी काय तोडगा काढता येईल, खरं म्हणजे याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे. या शासनाचं त्या शासनाचं म्हणण्यापेक्षा किंवा कुठल्या राजकीय पक्षाचं नाव घेण्यापेक्षा सर्वांचंच दुर्लक्ष झालेलं आहे.
काय होतं की तात्कालिक काही असं झालं की मग त्याला मागणी होते की त्यांना मदत द्या आणि नंतर मग ते मदतीचा फेरा सुरू होतो. मग मदत म्हणजे की तातडीने ज्यावेळेस लोकांना पावसा ह्याच्यामध्ये असतात, घरामध्ये पाणी गेलेलं असतं, त्यांना निवाऱ्याची सोय करणं, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करणं, त्यांच्या इतर सोयी करणं हे प्रशासन करतं. आणि नंतर मग लगेच ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे, जनावरांचं नुकसान झालं आहे, त्याच्यासाठी कॉम्पेन्सेशन देणं, अशा पद्धतीने ते चाललेलं असतं. आणि मग अर्थातच राजकीय द्वंद्व सुरू होतं याच्यामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये, आणि मग प्रसार माध्यमं त्याच्यामध्ये व्यस्त होतात. हे दुष्ट चक्र कायमस्वरूपी आहे. मला वाटतं की आपण आता 21व्या शतकामध्ये आहोत, सगळ्यांना क्लायमेट चेंज माहिती आहे, सगळ्यांना शेतीमधून काय होतं आणि काय होत नाही हे माहिती आहे. त्याच्यासाठी आपले 4 कृषी विद्यापीठं तयार करण्यात आलेली आहेत. याच अशाच गोष्टीच्यासाठी काही उपाययोजना करावी त्यासाठी त्याचं आहे. आपल्याकडे कृषी खातं आहे, आपल्याकडे जलसंधारण खातं आहे, हे सगळं व्यवस्था आपल्याकडे आहे. मग हे का घडत आहे? मला असं वाटतं की यामध्ये कुठेतरी याकडे ज्या संवेदनक्षमतेने पाहायला पाहिजे, कायमस्वरूपी पाहायला पाहिजे. केवळ तहान लागले म्हणून विहीर खणणं या उक्तीप्रमाणे त्यावेळेसच उपाययोजना करणं, रिॲक्टिव्ह प्रशासन ज्याला म्हणतो की रिॲक्टिव्हिझम झालेलं आहे, की जसं झालं की त्याला आपण रिॲक्ट करायचं. मला वाटतं की शासन आणि प्रशासनामध्ये कुठेतरी हा गेल्या 2-3 दशकामध्ये झालेला किंवा अर्थात स्वातंत्र्यानंतरचा हे सुरू झालेलं आहे दुष्टचक्र, ते अद्यापही थांबत नाही. आणि मग आपण दुसरीकडे बोलतो की आता कृत्रिम बुद्धिमत्ता आलेली आहे आणि त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण आता शेतीमध्ये उपयोग करणार आहोत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढणार आहे. मला वाटतं ही कुठेतरी दुटप्पी भूमिका आहे समाजाची आणि शासनाची सुद्धा. त्यामुळे काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याकडे कोणी लक्ष देत आहे का? त्याचं स्वच्छ उत्तर असं आहे की कोणाचंही त्याकडे लक्ष नाही.
मुळात गेल्या अनेक वर्षांपासून गांभीर्यानं यावर काही धोरण तयार करण्यासाठी म्हणून आपल्याला काही सातत्य दिसलं नाही, हे खरं आहे. पण विदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा 2004 साली गाजला. विरोधकांनी त्यावेळी भाजप आणि शिवसेना विरोधात होती आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. त्यांनी हा मुद्दा हाऊसमध्ये उचलला की शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सातत्यानं वाढतायत, राज्यस्तरीय, राष्ट्रीय स्तरीवर आणि जागतिक स्तरावर सुद्धा माध्यमांनी या शेतकऱ्यांच्या आत्महत्येची नोंद घेतलेली आहे. शेतकरी तिथेच आहे. शेतकरी आत्महत्या का करतो? तर शेतकऱ्याला आजूबाजूची जी काही भयावह स्थिती आहे, हमीभाव नाही, पिकांची नासाडी होते, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, आणि आता तर ओल्या दुष्काळाचं संकट हे वारंवार आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. पण असं कुठे धोरण जर तयार झालं, स्वामीनाथन आयोगाबद्दल सातत्यानं सांगितलं जातं आपल्याला, पी साईनाथ यांनी सुद्धा आवाज उचलला, त्यावेळी मनमोहन सिंग हे वायफळमध्ये आणि विदर्भातल्या दौऱ्यावरती आले होते, त्यावेळी गांभीर्यानं काही लोकांनी अभ्यास केला. पण मग एकदा अभ्यास केला, आपला राज्यकर्त्यांसोबत सामाजिक किंवा एक्सपर्ट लोक आहेत, तज्ञांचा सहभाग वाढला, तर मग त्यांनी काही काही अभ्यास केल्यानंतर जे काही निष्कर्ष काढलेले असतात, निरीक्षणं नोंदवली असतात, ती सुद्धा राज्यकर्त्यांना स्वीकारायची नसतात. असं का होतं?
यामध्ये असं आहे की खरं म्हणजे की ही जशी आपली प्रत्येक माणसाची एक मानसिकता असते, तसं व्यक्तिमत्व असतं, मानसिकता असते, तशी शासन नावाची व्यवस्था त्यांची एक मानसिकता असते, एकत्रित झालेली मानसिकता असते. आणि ही मानसिकता मग कोणाला कोणाकडच्या कुठल्या दिशेने जाईल हे एक ठरलेलं आहे. आता मी मूळ मुद्द्याला हात घालतो आणि जो खरं म्हणजे की महाराष्ट्र शासनाच्या, महाराष्ट्रातल्या लोकांनी खरं म्हणजे की तो काढला पाहिजे. आपल्याकडे सांगितलं जाते की 9 लाख कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे. आता ते आकडेवारी कमी जास्त होऊ शकेल, पण 9 लाख कोटी कर्जापैकी किती टक्के कर्ज हे शेतीवरती खर्च केलेलं आहे हे कोणी विचारलं आहे का? विरोधकांनी विचारलं आहे का? अकॅडमिशियन्सनी कोणी विचारलेलं आहे का? खरं म्हणजे की हे जे कर्ज घेतलंय ते कशासाठी घेतलेलं आहे? मग कर्जाचं चुकीच्यासाठी घेतलं असं मला मिळत नाही की साधारण तुमचे त्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल, पण प्रायोरिटी कशाला पाहिजे? तर तुमची प्रायोरिटी हे समाज जे ह्याच्यामध्ये आत्महत्याग्रस्त समाज आहे त्याला काहीतरी तुम्ही या 9 लाख कोटीपैकी काहीतरी सबस्टॅन्शियल अमाऊंट दिली पाहिजे. त्यांचं 45% जर त्यांचं लोकसंख्या असेल काहीतरी टक्केवारी ते दिलं पाहिजे. आणि नुसतंच की प्रत्येक वेळेस मग त्याच्यामध्ये काही असे एसी मधून बसून जे इकॉनॉमिस्ट असतात ते त्याच्यामध्ये सांगतात की सबसिडीज कमी केल्या पाहिजेत आणि मग त्याच्यामध्ये काही सांगतात की यांच्यावरती यांना इन्कम टॅक्स नाहीये. असं बोलणं फार सोपं आहे, पण एक लक्षात घ्या की हा जो वल्नरेबल आहे की जो तुमच्या याच्या हवामानाच्या याच्यावरती अवलंबून असणारा व्यवसाय आहे त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलेलं नाही आणि शासनामध्ये मग अशी मानसिकता नाही की याच्याकडे त्या पद्धतीने लक्ष द्यायचं. प्रश्न फार सोपा आहे, तो समजून घेतला पाहिजे आणि दुर्दैवाने तो समजून घेतला. प्रश्न काय आहे की महाराष्ट्रामध्ये समजा आपण असं धरून चाललो आणि महाराष्ट्र शासनाच्या आकडेवारीवरून मी सांगतो की 45% लोकसंख्या अद्यापही शेतीवरती अवलंबून आहे आणि त्यांच्यापासून सकल उत्पादन किती मिळतं? फक्त 10%. हा खरा म्हणजे की हे अतिशय विद्रूप आहे. अमेरिकेमध्ये 1% लोकसंख्या ही शेतीवरती अवलंबून आहे आणि 1% GDP त्यांचं सकल उत्पादन ह्याच्यामधून मिळतं, शेतीमधून मिळतं. म्हणजे जितकं तुमचं सकल उत्पादन मिळतं तेवढीच शेतीवरती तुमची लोकसंख्या अवलंबून आहे. महाराष्ट्रात आणि देशात हे कधी होणार आहे हा खरा म्हणजे कळीचा मुद्दा आहे. आता हे करायचं जर असेल तर काय करावं लागेल की याच्यामध्ये तशी धोरणं आखावी लागतील. खरं म्हणजे आपल्याकडे धोरणं असतात, पण ही योजना ना ती योजना, पण मूळ मुद्द्याला कोणी हात घालतोय का की यांचं जर तुम्हाला हे 45% खरं म्हणजे की सकल उत्पादन सुद्धा 45% आलं पाहिजे त्याच्यामध्ये, किंवा शेतीवरचं अवलंबित्व कमी करून ते 10% लोकांच्या इतकं झालं पाहिजे. ह्या इतका सोपा त्याच्यामध्ये दिसणारा मार्ग दिसतो, पण ते कसं करायचं?
याच्यामध्ये ब्राझीलने जसं केलं आहे की तुम्ही तुमचे जे शेतमालापासून प्रोसेसिंग करायचं, त्यांच्याकडे जवळजवळ 75% शेतमाल हा प्रोसेसिंग करून त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करून तो विकला जातो आणि मग तो डायरेक्टली शेतकऱ्यांना तो दिला जातो. आता आपल्याकडे काय आहे की मुळातच 6-7% सुद्धा शेतमालावरती प्रक्रिया होत नाही, त्यामुळे व्हॅल्यू ॲडिशन होतच नाहीये. जरी व्हॅल्यू ॲडिशन झालं तरी तो शेतकऱ्यांच्या पर्यंत जातो का? नाही. तो जे ज्याच्यामध्ये प्रोसेसिंग करतात त्यांच्यापर्यंत थांबतो किंवा मग व्यापाऱ्यास थांबतो. उदाहरण द्यायचं झालं तर आपण आता 20% इथेनॉल ब्लेंडिंग करायला सुरुवात केलेली आहे पेट्रोलमध्ये. ते इथेनॉल ब्लेंडिंगमधून जो काही प्रॉफिट मिळतो तो चुकीचा, बरोबर, ते नंतरचा मुद्दा आहे, पण तो प्रॉफिट तुमच्या डिस्टिलरीजपर्यंत थांबतो का साखर कारखान्यापर्यंत थांबतो का शेतकऱ्यांपर्यंत जातो? तो शेतकऱ्यांपर्यंत जात नाही आणि ही अशीच परिस्थिती सगळ्या बाबतीमध्ये असते. त्यामुळे मला वाटतं की याच्यावर एकमेव उपाय आहे की स्वामीनाथन कमिटी नाही, काही नाही, तर तुम्ही जर महाराष्ट्राचा विचार केला तर 90% इकॉनॉमी आणि 10% इकॉनॉमी. 90% इकॉनॉमी तुमची कुठली आहे? कारखानदारी आणि सेवा क्षेत्र, आणि 10% इकॉनॉमी तुमची शेती आहे. 90% इकॉनॉमीला, आर्थिक क्षेत्राला तुम्ही त्यांच्या वस्तूंची किमती ठरवण्याचं स्वारस्य त्यांना हे दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुमच्या सेवा, तुमच्या वकिलांनी किती फी ठरवायची त्यांनी ठरवायचे, डॉक्टरांनी किती ठरवायचे ते आहे, हे सगळं 90% आता किंवा कारखानदारांनी त्यांच्या प्रॉडक्ट्सला किती किंमत द्यायची. शेतकऱ्यांना ह्या 10% लोकांना, 10% जीडीपीच्या लोकांना त्यांच्या हे जे शेतमालाला किती किंमत ठेवायची हे ठेवलेलं नाही. केवळ याच्यामध्ये जर शासनाने काही असं आता प्लॅटफॉर्म झालेले आहेत आणि तंत्रज्ञान आले, याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या मनाप्रमाणे शेतमालाला हे ठरवलं पाहिजे की त्यांनी किंमत ठरवावी आणि त्याप्रमाणे ते विकत घेतलं पाहिजे. याबाबत मी 3 वर्षापूर्वी ज्यावेळेस दिल्लीमध्ये पंजाब शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं, इंडियन एक्सप्रेसमध्ये लेख लिहिला होता की याला काय करता येणं शक्य आहे की शेतकऱ्यांना शेतमालाचा भाव त्यांनी ठरवावा आणि त्याच्या खाली जर कोणी विकत असेल तर त्याला शिक्षा व्हावी. आणि तिथे सध्या काय होत आहे की श्रीमंतांना शेतकरी सबसिडी देतात मालाच्या याच्यामध्ये. आज जर आपण शेतमालाच्या किमती बघितल्या, सोन्याच्या किमती बघितल्या किंवा पगाराच्या, मी माझं सांगतो की मी ज्यावेळेस नोकरीमध्ये आलो त्यावेळेस माझ्या नोकरीचा दर महिन्याचा पगार आणि 1 तोळ्याच्या सोन्याची किंमत बरोबर होती. आणि ज्यावेळेस मी निवृत्त झालो त्यावेळेस मी जे माझा पगार होता आणि सोन्याच्या किमती होता प्रचंड तफावत आहे. यामध्ये सोन्याच्या किमतीपेक्षा माझा पगार कितीतरी प्रचंड झाला होता. असं सर्व बाबतीमध्ये आहे. पण ते जर आपण शेतमालाला जर बघितलं तर दशकानुदशके काही अन्नपदार्थांच्या आणि शेतमालाच्या किमती वाढल्या, किमती वाढलेल्या वाटतात ते कशा की ते मध्यस्थ म्हणजे तृतीय क्षेत्र म्हणजे सेवा क्षेत्राचे जे मध्यस्थ आहेत, व्यापारी आहेत, त्यांच्याकडे हा सगळा पैसा जातो. त्यामुळे हे कुठेतरी मला वाटतं की राजकारणी याच्यामध्ये पूर्णपणे विकले गेलेले आहेत का, का त्यांना ते समजत नाही का, किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांना समजत नाही का? मला वाटतं की हे काहीतरी एकदा सगळ्यांनी एकत्र बसून हे केलं पाहिजे की हा जो व्यस्त प्रमाण आहे या सगळ्या गोष्टीचं की जे काही वाढतंय त्याच्या विरुद्ध म्हणजे ती इनपुट कॉस्ट जी आहे ती वाढत चाललेली आहे. इनपुट कॉस्ट कोण ठरवतं? फर्टिलायझर असेल, पेस्टिसाइड असतील, सीड्स असतील, ते फक्त मॅन्युफॅक्चरर ठरवतं, ते शेतकरी ठरवत नाहीत. म्हणजे तिकडे वाढ होते, इकडे त्यांच्या हातामध्ये नाहीये आणि मग हे शेतकऱ्यांचे तुम्ही सांगितल्याप्रमाणे आत्महत्याग्रस्त हे होत राहणार.
तुम्ही आता मराठवाड्यात गेल्यानंतर आणि यापूर्वी तुम्ही मराठवाड्यात गेला असाल, पण आत्ताच्या घडीला ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही दौरा केला तो जिल्हा तुम्ही कसा पाहिला? माणसं, तिथली दुःख आणि तिथली बदललेली परिस्थिती, क्लायमेट चेंज, तेव्हा तुमच्या मनात आलं असेल की हे सातत्यानं हे अशा पद्धतीचं च्या संकटाला आपल्याला सामोरं का जावं लागतं? कारण मराठवाड्यातला आजचा पडलेला जो पाऊस आहे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, Dharashiv, Latur आणि बाकी, तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. मुंबईमध्ये 2005 ला जसा पाऊस पडला तसा पाऊस नंतर पडलेला नाही, पण मुंबईतली परिस्थिती मात्र सर तशीच आहे. गटारं तुंबतात, नाल्या तुंबतात, मिठी नदीवरचं आक्रमण तसंच आहे, मिठी नदीचं पात्र बीकेसी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स तयार करताना ते वळवण्यात आलंय, बुजवण्यात आलेलं आहे. त्यामध्ये गाळ उपसण्यावरून वादविवाद होतो, कोटींचा भ्रष्टाचाराचे आरोप होत राहतात, सगळ्या गोष्टी तशाच आहेत. मोठ्या मोठ्या इमारती मुंबईमध्ये तयार होतात, परत तीच गटारं, रस्ते तुंबतात. पाऊस मोठा आला की मग नुकसान जास्त होतं, मग खडबडून आपण जागे होतो. मराठवाड्यात तुम्ही काय पाहिलं म्हणजे नेमका, आणि कुठे काही तुम्हाला खूप मोठा लॅक्युना दिसला का? सिस्टम मधला कुठला दोष दिसला का की हे वाढत चाललं होतं पण सगळ्यांनी दुर्लक्ष केलं?
मनोज, यामध्ये एक असं आहे की Marathwada आपल्याला त्याचं भौगोलिक आणि त्याचा हवामानाचा खरा म्हणजे की मागोवा घेतला पाहिजे. ज्यावेळेस 1972 मध्ये महाराष्ट्रात प्रचंड मोठा दुष्काळ पडला होता, कदाचित तुमच्यापैकी बरेचसे लोक जन्माला आले नसतील, पण प्रचंड मोठा आणि रोजगार हमी योजना त्याच्यामधून वरती आली होती आणि त्याचा सगळ्यात जास्त फटका हा मराठवाड्याला बसला. आणि तेव्हा कुठे मराठवाड्यातून मग मुंबई आणि पुण्यासारख्या ठिकाणी झोपडपट्ट्यामध्ये शेतकऱ्यांचं स्थलांतर व्हायला लागलं की तिथे इतका मोठा फटका बसला त्याच्यामध्ये. आणि आता प्रचंड पाऊस आहे, त्यामुळे अशा दोन एक्स्ट्रीम अतिशय टोकाच्या असे हा जो त्याचा क्लायमेट हवामान असलेला हा प्रदेश आहे, हा भाग आहे. आणि तसंही 600, 500, 600 मिलीमीटर सेंटीमीटर पर्जन्यमान असलेला ॲव्हरेजचा हा जिल्हा आहे, जिल्हे आहेत, काही ठिकाणी जास्त असेल. पण अशा ठिकाणी मग हे एक झालं त्यांचं नैसर्गिक. नद्याचं तिथे असं आहे की नद्याचे जे पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा विदर्भामध्ये नद्यांच्या बाबतीमध्ये जे मुबलकता आहे तशी तिथे आहे. काही थोड्याफार नद्या जरी असतील तरी त्यांचा क्षेत्र तिथे तितकं या प्रमाणात व्याप्त पाहिजे तेवढं क्षेत्र तिथे नाही आहे. त्यामुळे एकंदरीतच हा ड्राय अतिशय दुष्काळग्रस्त असा जिल्हा आहे आणि त्याच्यामुळे मग ड्रॉट प्रोन एरिया, अवर्षण प्रवर्षण जो ग्रस्त असा भाग आहे आणि त्याच्यामुळे मग बॅकलॉग आला. ह्या सगळ्या गोष्टी आता सगळं महाराष्ट्र विसरलेला आहे की हा Marathwada हा अवर्षण प्रवर्षण आहे. आणि त्याच्यामध्ये मग रोजगार हमीमधून मोठे जलसंधारणाचे कामं झाले. मग मधल्या काही भागामध्ये आपला जलयुक्त शिवाराची कामं झाली, हे सगळं होतं. पण त्याच्यामधून उत्पादन वाढलं का ह्याचं हे होत नाही. आता जे मी बघितलं गेल्या 2-4 दिवसापूर्वी, खरं म्हणजे की मी जास्त फिरू याच्यासाठी शिकलो की प्रचंड पाऊस होता. मला खरं म्हणजे एके ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं म्हणजे मला शक्य नव्हतं, कारण मी ते स्वतः ड्राईव्ह करत होतो माझी गाडी. त्यामुळे मी जे बघितलं ते अतिशय विदारक होतं. पहिली गोष्ट म्हणजे हा भाग मी अतिशय ड्राय बघितलेला आणि अशा ड्राय भागामध्ये प्रचंड पाणी पसरलेलं जे होतं की तिथे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एके ठिकाणी खरं म्हणजे की पाऊस पडतोय आणि पाणी आहे हे मी समजू शकतो, पण पाऊस पडत नाहीये म्हणजे आपल्याला जे 65 मिलीमीटर 24 तासामध्ये पाऊस पडला म्हणजे अतिवृष्टी होते, पण तिथे पाऊस नाहीये 2 दिवस झाला पण पाणी आहे. म्हणजे कसं आहे की वरून कुठेतरी खूप खूप पाऊस पडलेला आहे आणि नद्यांचं आणि नाल्यांचं पाणी आलेलं आहे. पाणी अशा ठिकाणी तिथे मोठ्या प्रमाणात जो भाग आहे, शेती आहे, गावं असतील ते जलमय झालेली आहेत. एके ठिकाणी मी तुम्हाला सांगेल की एक गाव आहे, त्या गावाच्या कडे जाताना मुख्य रस्त्यापासून तिथे पूल बांधलेला आहे. पूल अतिशय इंटॅक्ट आहे तिथे, पण त्या पुलाच्या खरं म्हणजे की नदी पुलाखालून जाते, पण या पावसामध्ये इतका प्रचंड तिथे पाणी आलेलं दिसलं नदीला की तो पूल आहे त्या ठिकाणीच, पण नदीने तिचं पात्र बदललं आणि ती गावाच्या बाजूने निघून गेलेली आहे. त्यामुळे पूल आहे का तर आहे, आणि गावाकडे जायला रस्ता आहे का अजिबातच नाही. त्यामुळे 10-12 किलोमीटर वळसा मारून त्या गावाला जावं लागतं, अशी परिस्थिती काही ठिकाणी आहे. काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये की तिथे त्यांचं कोरडवाहू शेतामध्ये पाणी साचून खरं म्हणजे की ते जाणारच आहे, जसं सोयाबीन असेल किंवा बाकी, पण काही ठिकाणी जे तुमचे हॉर्टिकल्चर क्रॉप्स आहेत ते 8-10 दिवस जर पाण्याखाली राहिले तर ते उन्मळून पडतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रोग तयार होतात. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत मला वाटतं की ह्या पहिल्याने घडतात आणि मग प्रशासनाने त्या दृष्टीने बघितलं पाहिजे. जनावरांच्या बाबतीत तर झालेलंच आहे, प्रशासनाने काय बघितलं पाहिजे की जिथे काही ठिकाणी पाऊसच झालेला नाही 65 मिलीमीटर, त्यामुळे तिथे तुम्हाला ते देय होणार नाहीये जी मदत आहे ती. पण मग अशा ठिकाणी जर पाणी आलं असेल वरच्या पावसापासून तर ते धरलं पाहिजे. नदीचा फुगवटा असेल, विशेषतः गोदावरीच्या किंवा या भागामध्ये भरपूर ठिकाणी. आणि पहिल्याने मी हे बघितलं की मोठ्या नद्या तर सोडा, लहान लहान नद्या आणि ओढ्यामुळे सुद्धा, नाल्यामुळे सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणात आजूबाजूचा प्रदेश जो आहे तो जलमय झालेला होता. तिसरी गोष्ट मी लक्षात आली की हे पाण्याचा निचरा जो व्हायला पाहिजे तो निचरा होत नाही. मला माझ्या आकलनापलीकडे आहे की निचरा खरं म्हणजे की अशा दुष्काळग्रस्त भागामध्ये पाण्याचा निचरा तर ताबडतोब झाला पाहिजे, पण तो यावेळेस मला काही दिसला नाही. मी जाताना तेवढंच पाणी बघितलं होतं, येताना तितकंच पाणी बघितलेलं आहे. मला वाटतं की हे माझ्या जो प्रशासकीय जो माझा कालावधी होता त्याच्यामध्ये मी दोन एक्स्ट्रीम गोष्टी बघितल्या. अर्थात 72च्या दुष्काळामध्ये मी शाळेमध्ये होतो, पण जो मी अनुभव केला की त्यानंतर इतका मोठा पाऊस मी माझ्या करिअरमध्ये तरी हा इतका पहिल्याने बघितलेला आहे. आता शासनाला आणि प्रशासनाला असं होणारच आहे हे धरून खरं म्हणजे सगळं नियोजन करावं लागेल. यापूर्वीच झालं पाहिजे. आणि डिझास्टर मॅनेजमेंटचाच एक भाग असतो, हे डिझास्टर आहे, डिझास्टर प्रिव्हेन्शन, प्रतिबंधात्मक उपाय काय करतो ते जास्त महत्वाचं आहे.
दोन. मदत द्यावी सरकारने.
मला वाटतं की याच्याकडे नुसतंच आत्ता काय झालं म्हणून हे करण्यापेक्षा कायमस्वरूपी उपाययोजना हे होणारच आहे असं पाहून केलं पाहिजे. आणि ज्या नद्या, नाले किंवा बाकीचे आजूबाजूचे प्रदेश असतील तिथे मग लोकवस्ती असेल तर ती लोकवस्ती हलवायची का, काय करायचं, हे सगळं मला वाटतं शासनाने ठरवलं पाहिजे.
एक शेवटच्या टप्प्यामध्ये आपली मुलाखत आलेली आहे. तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राकडे बघताना वेगवेगळ्या रिजनमध्ये सर वेगवेगळ्या समस्या आपल्याला दिसत आहेत. म्हणजे आता ऊस पिकवणारा Marathwada आणि ऊस पिकवताना मराठवाड्याची जी काही एक जमिनीचा पोत होता, जमिनीची जी काही क्षमता होती ती संपली आणि तिथले शेतकरी सोयाबीनकडे वळले, सोयाबीनच्या उत्पादनाकडे, पिकांकडे. विदर्भात सुद्धा हा कापसाचा सगळा पट्टा होता विदर्भातला, सर्व जिल्ह्यांमध्ये भरपूर कापूस पिकायचा. चंद्रपूर इकडे भंडारा वगळता तिथे धानाची शेती खूप मोठ्या प्रमाणात होते, भात पिकवला जातो. पण त्या भागात सुद्धा कापूस कमी आणि नंतर मग सोयाबीनचं उत्पादन खूप वाढायला लागलं मोठ्या प्रमाणात. हा जो पॅटर्न आहे पिकांचा हा बदललेला आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळतो. आणि शिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये ऊसाचं उत्पादन जे काही पूर्वी व्हायचं ते आताही होतं. शिवाय वेगवेगळ्या रिजन मधले राज्यकर्ते, त्यांचा स्वभाव, काम करून घेण्याची पद्धती सुद्धा अत्यंत वेगळी आहे. समस्यांना भिडण्याचा त्यांचा स्वभाव अत्यंत वेगळा आहे. पण राज्य म्हणून महाराष्ट्र आपण जर पाहत आलो तर बायो प्रॉडक्ट्स तिथे जे उभे राहायला पाहिजे होते, शेतीपूरक व्यवसाय म्हणून केवळ भाषण केली जातात, राज्यकर्ते सुद्धा वेगवेगळ्या पक्षाचे बोलले जातात, बोलतात त्या मुद्द्यावरती, पण शेतीपूरक व्यवसाय मात्र उभे राहत नाही. विदर्भामध्ये सोयाबीन प्रचंड मोठ्या प्रमाणात पिकतं, पण तिथे बायो प्रॉडक्ट त्याचे आहेत, जे उत्पादन आहे, जे आपण मॉलमध्ये गेल्यानंतर सोया चंक, सोया मिल्क खूप पाहतो आणि जास्त चढ्या किमतीनं आपल्याला ते विकत घ्यायला लागतात. पण प्रत्यक्षात त्या त्या भागामध्ये मात्र तशा कंपन्या तयार झालेल्या मी तरी पाहिल्या नाही. आता मराठवाड्यात तुमचे एक ज्येष्ठ पत्रकार आनंद गायकवाड यांनी काल उल्लेख केला होता, आम्ही चर्चा करत असताना ते म्हणाले की Latur वगैरे या भागामध्ये काही कंपन्या आहेत आणि त्या इंटरनॅशनल पातळीवर काम करणाऱ्या कंपन्या आहेत. पण हा जो एक आपण म्हणूया की शेतीपूरक व्यवसाय जे उभे राहायला पाहिजे, एक तर ते मग मोठ्या मोठ्या उभ्या राहतात किंवा राज्यकर्ते त्याच्यामध्ये जाऊन आपला शेअर वाढवतात, पण शेतकऱ्यांच्या पातळीवरचे जे काही व्यवसाय आहेत असे शेतीपूरक ते तयार होताना दिसत नाही आणि ही परिस्थिती सालोन साल आहे. म्हणजे विलास शिंदे नाशिकचे एक जर उदाहरण आपण वगळलं.
हे बरोबर आहे की मनोज, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये खरी मुख्य जे बाब आहे ती हीच आहे.
जी
आपल्याकडे नियोजन आहे, धोरण आहे का? खरं म्हणजे की आपण महाराष्ट्राने सगळ्यांनी बघितलंय की कापूस हा विदर्भामध्ये होतो, पण सूत गिरण्या कुठे आल्या?
सगळ्यांना माहिती आहे. आणि सूतगिरण्यांना मग भाग भांडवल कशासाठी दिलं? पश्चिम महाराष्ट्र आणि या भागामध्ये खरं म्हणजे काही सूतगिरण्या आल्या. आताही तीच परिस्थिती आहे सोयाबीनच्या बाबतीमध्ये. आपल्याकडे की जिथे ज्या भागामध्ये जो मागासलेला भाग आहे तिथे केवळ शेती नाही तर शेतीवरचं अवलंबित्व कमी करून मग तसं प्रोसेसिंग आणलं पाहिजे. जसं की केंद्र शासनाने हिमाचल प्रदेशच्या बद्दीमध्ये फार्मास्युटिकल इंडस्ट्रीसाठी त्यांनी इन्सेंटिव्ह दिले आणि मुंबईमध्ये ज्यावेळेस 74% औषधं बनायचे ते बंद होऊन आता कदाचित 0% आलं असेल. बऱ्याचशा गोष्टी ह्या बद्दीकडे गेल्या, हिमाचल प्रदेशमध्ये तिकडे झालं. मग महाराष्ट्रामध्ये असं धोरण घेता येणं शक्य होतं की तुम्हाला प्रोसेसिंग युनिट जर टाकायचे असतील तर हे हे भाग हे दिलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन करा, आम्ही तुम्हाला तिथे इन्सेंटिव्ह देतो, ना की मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अशा भागामध्ये ते येतील, तुम्ही तिकडे जा, आम्ही तुम्हाला तिथे देऊ. लोक बद्दीला जातात हिमाचल प्रदेशमध्ये, तिथे निश्चितच गेले असते कारण मुंबई जवळ असल्यामुळे, पण तसं धोरण आलं नाही. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे की याच्यामध्ये प्रशासकीय चुका मी म्हणणार नाही, प्रशासनाचं पाप आहे, विशेषतः नोकरशाहीचं, की एक छान निर्णय घेण्यात आला होता राज्यामध्ये की CIDCO, city and industries development corporation, की म्हणजे जिथे मागासलेला भाग असेल तिथे तुम्ही शहरं वसवावीत आणि तिथे इंडस्ट्रीज आणाव्यात, असं दोन्ही होतं. MIDC फक्त इंडस्ट्रीसाठी होतं, पण यांच्याकडे दोन्ही याच्या उद्देश दिलेले होते. पण काय झाले की हे सगळे अडकले कुठे, की मुंबई, नाशिक आणि औरंगाबादच्या पट्ट्यामध्ये. यांनी खरं म्हणजे मराठवाड्यातले मागासातल्या मागास जिल्हा, विदर्भातल्या मागासातल्या मागास जिल्हा अशा ठिकाणी जाऊन तिथे जे मागासातले भाग असतील तिथे जाऊन त्यांनी नवीन शहर, नवीन वस्त्या बनवून तिथे इंडस्ट्रीज करायला पाहिजे होती. हे मोठं फेल्युअर आहे आणि हे मला वाटतं की राज्यकर्त्यांनी त्या प्रशासनावरती लक्ष दिलेलं नाही आणि मी एके ठिकाणीच ते कॉन्सन्ट्रेट झालेले आहे आणि केवळ प्रॉफिटेबिलिटी त्याच्यामध्ये आलेली आहे, वैयक्तिक असेल किंवा मग त्यांची ऑर्गनायझेशन प्रॉफिटेबिलिटी असेल. आता तरी कमीत कमी ह्या सिडकोला जागा करून खरं म्हणजे अशा मागास भागामध्ये तिथे जाऊन तिथे काहीतरी रोजगार निर्माण, तिथे रोजगार निर्मिती होतच नाहीये. ते सगळे लोक कुठे दोन गोष्टीवरती अवलंबून असतात, एक तर MPSC देणं किंवा मग कुठेतरी असे शासकीय नोकऱ्यामध्ये होणार. शासकीय नोकऱ्या संपत आलेल्या आहेत. आज आपण बघितलं की 7.5 लाख शासकीय नोकऱ्यापैकी 34% शासकीय नोकऱ्या पदरिक्त आहेत. केंद्र शासनाच्या बाबतीत तसं आहे. त्यामुळे ह्या ग्रामीण भागातील तरुण सध्या तरी तुमच्या ह्याच्या जे ट्युशनचे क्लासेस असतात स्पर्धा परीक्षेला, त्याच्यासाठी जे फी शासन देत आहे किंवा PhD साठी काही शिष्यवृत्ती देत आहे किंवा मग ते स्वतःच काहीतरी खर्च करून तिथे स्पर्धा परीक्षेसाठी पुणे किंवा अशा ठिकाणी जातात. पण काही दिवसांनी हा त्यांचा ज्यावेळेस हे संपेल की आता नोकऱ्या नाही आहेत, काय होणार आहे पुढे, की आपण एक मोठ्या ज्वालामुखीच्या तोंडावर उभे आहोत. हे केवळ मराठवाड्याचा प्रश्न नाहीये, हा संपूर्ण महाराष्ट्र आणि देशाचा प्रश्न आहे की ह्या तरुणाईला खरं म्हणजे की हे अशा ह्याच्यामध्ये अशी ज्यावेळेस आपत्ती येते त्याच्यामध्ये विचार करून, अशा वेळेस विचार करून काही धोरणं आखली गेली पाहिजेत आणि मग ती धोरणं राबवली पाहिजेत, ना की जे चालले ते चाललंय. आणि हे जो लोन घेतलं जातंय त्या लोनचा महत्वाचा भाग खरं म्हणजे की याच्यावरती टाकला पाहिजे की भविष्यामध्ये जे काही होऊ घातलेलं आहे ते होऊ नये, त्या दृष्टीने ह्या पैशाचा तिथे डिप्लॉयमेंट केलं पाहिजे.
खूप धन्यवाद. आज महाराष्ट्रामधलं हे जे संकट आहे ते सगळं संकट हे केवळ शेतकऱ्यांचं नसून ते आपल्या सर्वांचं, राज्यकर्त्यांचं, प्रशासकीय अधिकाऱ्यांचं, कर्मचाऱ्यांचं, छोटे छोटे उद्योग आणि मोठे उद्योग सुद्धा करणाऱ्या सर्वांचं आहे, कारण तो आपल्या जगाचा पोशिंदा आहे. या निमित्तानं खूप वेगवेगळ्या मुद्द्यांना हात घालता आला, तुम्ही विस्तारानं उत्तर दिली, तुमचं एक वेगळं चिंतन नेहमी महाराष्ट्राला वर्तमानपत्रातनं माध्यमातून पाहायला मिळतं आणि त्यातूनही बरंच काही शिकण्यासारखं आहे. ही वेळ आहे अत्यंत गंभीर चिंतनाची, त्यावर आपण चिंतन करत राहू आणि परत एकदा संधी मिळाली तर या विषयावरती आपण नक्की बोलू. खूप धन्यवाद सर, तुम्ही वेळ दिला. ही चर्चा तुम्हा सर्वांना कशी वाटली, ही मुलाखत कशी वाटली, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. तुमच्या प्रतिक्रिया नोंदवणं हे खूप महत्वाचं आहे, त्यातून आम्हाला बऱ्याच काही गोष्टी पुढे घेऊन जातात, शिकता येतात आणि त्यावर आम्हाला चर्चाही करता येते. यानंतर तुम्हाला मी आणखी एक विनंती करेन की NavaRashtra हे डिजिटल हे तुमचं चॅनल आहे, तुम्ही ते अवश्य सबस्क्राईब करा अशी मी तुम्हाला विनंती करेल. याशिवाय बेल आयकॉनवर जाऊन तुम्ही या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील, त्यातनं व्हिडिओ, चर्चा, मुलाखती ऐकायला मिळेल. इंस्टाग्राम आणि फेसबुक हे आमचं अकाउंट सुद्धा तुम्ही फॉलो करा. खूप धन्यवाद, नमस्कार.